Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
आपल्यासोबत rajendra pawar आहेत. अ, दादा, काय सांगाल, आज प्रचाराची शेवटची सभा होते, अ, गेली महिनाभर तुम्ही प्रचारामध्ये व्यस्त होतात, काय लोकांचा रिस्पॉन्स कसं बघायला मिळतं?
जवळजवळ दीड महिना प्रचारात सर्वच आहेत, ताईंपासून सर्वजण उमेदवारांपासून. कारण हा लोकसभा मतदारसंघ खूप मोठा आहे आणि जवळजवळ सहा तालुके आहेत. त्यातले काही तालुके आमच्या कुटुंबातल्या काही व्यक्तींनी घेतलेत, काही बारामती असेल तो काहींनी घेतलेत, रोहितदादांनी खडकवासल्यापासून बाकीचा काही एरिया घेतलेला आहे.
अ, आता पाण्याचा प्रश्न प्रामुख्यानं चर्चेला जातोय बारामतीतला. अजितदादा म्हणतायत की पुन्हा एकदा संधी द्या, लोकसभेचा निधी आणून, अ, केंद्रातला निधी आणून आम्ही पाण्याचा प्रश्न मार्गी लावू.
मग हा प्रश्न मार्गी लावायचा होता तर पस्तीस वर्षे ते आहेत, पवारसाहेब पण आहेत त्यांच्याबरोबर. पवारसाहेबांनी त्यांनी एकत्रित हा सर्व प्रयत्न केलेला होता. परंतु पवारसाहेब सुप्रियाताई एकदा दिल्लीला गेल्यानंतर जे लोकल ठिकाणी जे बघायला पाहिजे ती त्यांची जबाबदारी होती. पण मला असं वाटतं की हे इलेक्शन संपल्यानंतर पवारसाहेब नक्की बसतील आणि त्यातून नक्की मार्ग काढतील.
अ, सध्या पवार परिवारामध्ये फूट झाल्यापासून अजितदादांचा परिवार वेगळा आहे, तुमचं तुम्ही सगळे एकत्र फिरतात, नेमकं काय कारण आहे? कारण अजितदादांचा पवार एकटा पडलाय असं त्यांनी वारंवार सांगितलं.
पवार कुटुंबात फूट झालेली असं कसं म्हणता? कारण पवार कुटुंब एकत्र होतं, घर सोडलं कोणी, अजितदादांनी सोडलं, अजितदादांनी आणि अजितदादांच्या बरोबर त्यांचं कुटुंब त्यांच्याबरोबर बरोबर आणायचे हे नैसर्गिकरित्या ते बाजूला गेलेलं आहे. म्हणजे अजितदादांनी घर सोडलंय, कुटुंबाने घर नाही सोडलं. कुटुंब जिथं आहे तिथंच कुटुंब आहे.
अ, गेली काही महिनाभरापासून वेगवेगळे मुद्दे चर्चेत आहेत. अजित पवार असं वारंवार म्हणतायत की मला तोंड उघडायला लावू नका, उघडलं तर, अ, पवार कुटुंबातल्या अनेक सदस्यांना फिरणं मुश्किल होईल.
आता यावर मी काही बोलत नाही, पण मला असं वाटतं की हे कशामुळे बोलतात मला माहीत नाही. एक आईसबर्ग असतो, आईसबर्गचा फार थोडा भाग वर दिसतो, तो आम्ही आहोत, आणि आईसबर्गचा खालचा भाग अजितदादा असावेत असं मला वाटतं. एवढंच उत्तर पुरेसं आहे.
निश्चितपणे. पण बारामतीतलं जे राजकारण आहे, सगळे लोक जे आहेत ते पवार कुटुंबावर प्रेम करणारे होते, गेल्या अनेक वर्षांपासून, अ, पवार कुटुंबावर प्रेम करणारे लोक आहेत. आता, आता कुठेतरी स्फुट, स्प्लिट, स्प्लिट झाल्यामुळं लोकांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. अ, लोक दोन्ही पवारांना मानणारे आहेत. अशा वेळी, अ, काय नेमकं जाणवतंय तुम्हाला? नणंद विरुद्ध भाऊजे असं सामना रंगतोय, लोकांमध्ये फिरताना काय जाणवलं?
माहीत नाही, त्यात तीन प्रकार दिसत आहेत. एक, एकाला हे जे अजितदादांनी निर्णय घेतला आहे पवार साहेबांच्यावर ते पूर्ण विरोधी. काही लोक असे आहेत, काही लोक म्हणतात की बाबा आम्ही आमदारकीच्या वेळी आम्ही आमदारकीचा विचार करू, खासदारकीच्या वेळी खासदाराचा विचार करू.
आणि तिसरा जो वर्ग आहे तो वर्ग साधारणपणे सत्तेच्या मागे जाणार आहे.
सत्तेच्या मागे जाणारा वर्ग आहे, सत्तेच्या मागे गेले तर असं वाटतंय का? कारण आमदारांचं पण बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की सत्तेत सहभागी व्हावं, सत्तेत सहभागी व्हावं.
एक ते सत्ता म्हणजे त्यांची सत्ता, लोकल सत्ता बोलतोय मी, राजकीय राज्य लेवलची सत्ता बोलत नाहीये. तिथल्या तिथं त्यांचे जे काय ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायत म्हणण्यापेक्षा ग्रामपंचायत तेच असतात, जिल्हा परिषद पदाधिकारी, पदाच्या बाबतीतली सत्ता बोलतोय मी.
काय वाटतंय, आज शेवटची सभा आहे, किती लोक उपस्थित राहतील आणि ताईंचं मताधिक्य किती राहील? विजयाचं तर आशा तुम्हाला नक्की आहे.
अजून तासाने तुम्हाला कळेल लोक प्रेमाने किती आलीत आणि त्यांच्या मताधिक्या बाबतीत मला असं वाटतं की आपण जनतेला गृहीत धरू नये आणि त्यांना जे वाटतं ते सात तारखेला ते व्यक्त होणार आहेत आणि चार तारखेला आपल्याला ते दिसणार आहे. तेव्हाच मला वाटतं आपल्याला नक्कीच समजेल की किती मताधिक्य मिळाले. पण एक मात्र नक्की की ताईंचा विजय नक्की आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून अजितदादा दमदाटी करतायत, दमबाजी करतायत अशी चर्चा सुरू आहे. आता खऱ्या अर्थानं प्रचार जाहीर सभा संपणार आहे, जाहीर प्रचार संपणार आहे. दोन दिवसातलं काय चित्र दिसतंय? लक्ष्मी दर्शनाची देखील मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे.
माहीत नाही अजून अजून तर तसं काही फारसं दिसत नाही असं लोकांना असं वाटतं, कारण जी पूर्वीची काही पद्धत आहे मग म्युन्सिपाल्टीत किंवा कारखान्यांच्या बाबतीत असं लोकांनी काय अनुभवलेत असं म्हणतात, तर तो तेच परत काही अनुभवायला मिळते काय असं लोकांची, काही लोकांची आशा आहे आणि काही लोकांना अपेक्षा आहे.
त्या भाषणामध्ये म्हटलेलं होतं की पवार कुटुंबातले जे फिरतायत ते पुन्हा कुठंच दिसणार नाहीत, आपला आपला व्यवसाय सांभाळतील, आपला आपलं शोरूम सांभाळतील.
मिशा काढायचा आहे एक मत मत काय त्याला वाक्प्रचार आहे, आता त्यांनी वापरावा का न वापरावा हा भाग आहे. पण मला असं वाटतं की ते कुठं चुकतात, त्यांच्या लक्षात येत नाही. कारण आजपर्यंत आमचा अलिखित असा एक नियम होता की कोणी कोणाच्या क्षेत्रात ढवळाढवळ करायचं नाही, ज्यांनी त्यांनी आपापलं क्षेत्र उत्तम प्रकारे सांभाळावं, जसं सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल. त्यामुळे राजकीय क्षेत्रात त्यावेळी आप्पासाहेबांनी सपोर्टिव्ह राहिले, ढवळाढवळ केली नाही पवारसाहेबांच्या बाबतीत, अजितांच्या बाबतीत आम्ही कधी ढवळाढवळ केली नाही. परंतु ते एक विसरले की म्हणजे कुत्र्याच्या छत्रा उगवतात तसं नाही, त्या पावसाळ्यात उगवतात, पण आम्ही पावसाळा नाही, सगळे सीझन आम्ही ऑल सीझन आम्ही बारामतीत असतो, सतत लोकांच्या संपर्कात असतो. माझ्या मिसेस ह्या अखंड तुमच्या महिला महिला बचत गट असतील किंवा त्या संदर्भात काम करत असतात, त्यांचे जे कोण मतदार आहेत किंवा आसपासचे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातल्या अनेक पालकांना माहिती आहेत की त्यांचे विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्याबरोबर शिकत असतात. आम्ही के व्ही केमध्ये सतत कार्य म्हणजे कार्यक्षम असतो. त्यांच्या मतदारसंघात सुद्धा बारामतीच्या मध्ये दुष्काळी भागात आम्ही पाण्यावर काम करतो आणि याचबरोबर आता दुष्काळी भागात चारा नाही, आम्ही के व्ही केच्या मार्फत आम्ही जे परदेशात जाऊन जी टेक्नॉलॉजी आणली मुरघासाची, त्याचा उपयोग लोकांना एक दिलासा मिळतोय. आणि ह्या सर्व गोष्टी ते जाणीवपूर्वक विसरतायत आणि त्यांना असं वाटतं फक्त तेच आहेत, परंतु तसं नाही आहे, कारण आम्ही आतापर्यंत त्यांच्या क्षेत्रात कधी डावलडावळ केलेली नाही.
अजितदादा असं पण आरोप करतात की गेली पंधरा वर्षांपासून सुप्रिया सुळे सत्तेत आहेत, मात्र त्यांनी केंद्र सरकारचा एक रुपयाही निधी आणलेला नाही. हे पटतंय का?
ही म्हणायची गोष्ट झाली. सुप्रियाताईंची पुस्तिका तुम्ही वाचा, त्यात त्यात किती निधी आले ते बघा, ते टॅली करून बघा. आणि दुसरी गोष्ट मी मागे पण मी सांगितलेलं आहे की कसं असतं की वाढपी जो हे असतो, वाढपी हा फक्त समोर दिसत असतो, स्वयंपाक हा ते सगळ्यांनी आणलेला असतो, स्वयंपाक तो बाजूला असतो, वाढपी मात्र म्हणतो मीच केलं मीच केलं, तसं नसतं. आजपर्यंत पवार साहेबांनी खासदार असताना, त्यानंतर राज्यसभेवर असताना आजपर्यंत काय निधी आणलेला आहे, सुप्रियाताईंनी आणलेला आहे. याचबरोबर कमी पडलेला निधी जसं वंदना चव्हाण असतील किंवा अश्विनीताई सुद्धा आम्ही शाळेत सुद्धा आमच्या निधी आलेला आहे की ज्या मुलींसाठी ज्या काही आपल्याला सुविधा पाहिजे त्यासाठी आलेला आहे, असा अनेक निधी आलेले आहेत, तर अजितांचाही निधी आहे. आणि हा एकत्र निधीचा व्यवस्था त्यांची जे कोण कार्यकर्ते आहेत सो कॉल्ड नाही आता ते मला माहिती, ते असतील किंवा अजितदादा असतील, त्याची त्याचा विनियोग सर्व करत होते, पण ते म्हणणं त्यांचं चुकीचं.
मलिदा काय? सुप्रियाताईंचा विजय निश्चित आहे असं म्हणताय तुम्ही, कितीचं मताधिक्य असू शकतं?
मताधिक्य हे आपल्याला चार तारखेलाच कळेल, चार जूनला. आणि मला माझं स्वतःचं मत आहे की आज ह्या विशेषतः बारामती तालुका, बाकी तर आहेत, हा थोडासा असा शांतपणे, पण आतलं काही अंडर करंट काहीतरी चालू आहे एवढं मात्र जाणवतं, कारण आम्ही घरोघरी फिरतो की लोक समोर वेगळे उत्स्फूर्त दिसतात आणि बाजूला गेल्यानंतर ते उघड होत नाहीत. याचा अर्थ हा अंडर करंटचा भाग आहे आणि हा सर्व नक्की सात तारखेला मतदान होईल आणि चार तारखेला हे उघड होईल. पण एक नक्की की सुप्रियाताईंचा विजय हा नक्की आहे.
निश्चित निश्चित खूप धन्यवाद. की बारामतीमध्ये सुप्रियाताईंचा विजय नक्की आहे, मताधिक्य सांगता येणार नाही, मात्र सुप्रियाताईंचा विजय जो आहे तो नक्की असणार आहे असं मत rajendra pawar यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.